Archii's या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी पूर्ण शिवलेल्या ब्लाऊजवर aariwork करण्यासाठी कोणते साहित्य लागते याची माहिती दिलेली आहे. पूर्ण शिवलेल्या ब्लाऊजवर aariwork करण्यासाठी आपल्याला सुई व धागा वापरावा लागतो. त्यासाठी इथे मी जी सुई वापरते ती दाखवलेली आहे. या सुईचा नंबर आहे, मीन्स साईज असते ती म्हणजे बारा. बारा नंबरची जी सुई असते ती एकदम बारीक असते, कारण आपण जे बीड्स वगैरे यूज करतो ते त्यातून सहजपणे गेले पाहिजेत म्हणून. हे बघा, ही सुई अतिशय बारीक असते. हे आहेत कॉटन थ्रेड मीन्स मशीन दोरा. आपण जे aariwork करतो त्यासाठी या धाग्यांचाच वापर केला जातो. हे आपल्याला ब्लाऊजच्या अस्तराला मॅचिंग असे धागे घ्यावे लागतात. हे आहेत कुंदन. कुंदनसुद्धा वेगवेगळ्या शेपमध्ये, कलरमध्ये आणि साईजमध्ये सुद्धा भेटून जातात. हे गोल्डन आहे, हे गोल्डन पान शेपमध्ये आहेत. हे आहे सिल्वर कुंदन. हे आहेत गोल्डन, पण त्याला ऑलरेडी स्टोन त्यांनी लावलेले आहे. असेही कुंदन भेटतात बाजारात. ही आहे गोल्डन टिकली, ती सुद्धा आपल्याला पूर्ण शिवलेल्या ब्लाऊजवर लावता येते. हे आहेत स्टोन चेन. हे आहेत फॅब्रिक ग्लू. कुंदन चिटकवण्यासाठी आपल्याला फॅब्रिक ग्लू लावावा लागतो. हा आहे दुसरा फॅब्रिक ग्लू. हे आहेत गोल्डन चेन. हा आहे जरी थ्रेड, यामध्ये सिल्वर सुद्धा जरी थ्रेड भेटतो. हा आहे रेशीम धागा, यामध्ये सुद्धा कलर्स असतात. ही आहे एम्ब्रॉयडरी रिंग, ही यात जास्त यूज होत नाही. हे आहे जरदोसी, सिल्वर सुद्धा जरदोसी भेटते. हे आहे तर पाईप, गोल्डन पाईप, यामध्ये सुद्धा कलर्स भेटतात आणि साईज सुद्धा भेटतात. हे आहे ड्रॉप शेप गोल्डन बीड्स. हे आहेत मिरर कुंदन, यामध्ये शेप सुद्धा भेटतात, यामध्ये कलर सुद्धा असतात.
हे बघा, हे ट्रायंगल मिरर कुंदन आहेत. हे आहे two M M golden beads. हे आहेत मोती, यामध्ये सुद्धा साईज असते. हे आहे ड्रॉप शेप बीड्स, पण याची साईज थोडी मोठी आहे. हे आहेत गहू शेप बीड्स, मीन्स याचा आकार हा गव्हासारखा असतो. हे आहेत four M M golden beads. हे आहेत one M M golden beads. आणि हे आहेत शुगर बीड्स. शुगर बीड्स सगळ्यात जास्त aariworkमध्ये वापरले जातात. हे अतिशय बारीकच असतात. हे बघा, असे छोटे छोटे असतात. इथे मी तुम्हाला पूर्ण शिवलेल्या ब्लाऊजवर aariwork कसे केले आहे ते दाखवले आहे. बघा, हे ब्लाऊज आफ्टर स्टिचिंग केल्यानंतर मी aariwork केले आहे त्याला. हे बघा, बाहेरून अजिबात समजत नाही की हे पूर्ण शिवलेल्या ब्लाऊजवर केलेले आहे. हे बघा, आतून दाखवले आहे. त्यासाठी मी अस्तराला मॅचिंग असा धागा वापरला आहे, त्यामुळे ते लवकर समजून येत नाही. हे बघा, इथेही तोच धागा वापरला आहे मी आणि बाहेरून अजिबात समजत नाही. तुम्हीही घरच्या घरी तुम्ही स्वतः aariwork करू शकता. आणि माझ्या चॅनलवर मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यावर आरीबुट्टा डिझाईन्ससुद्धा तुम्ही तुमच्या ब्लाऊजवर करू शकता. आणि तुमचा ब्लाऊज पूर्णपणे शिवलेले असले तरी त्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. आणि हे साहित्य बाजारात सहज भेटून जातात. आणि यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की.